नमस्कार. विचार करा, तुम्ही एका अगदी अनोळख्या, अं, जवळजवळ स्वर्गासारख्या जगात पोचला आहात.
हं.
पण तिथले नियम, तिथली रहस्य तुम्हाला गोंधळात टाकतायत.
हा.
आज आपण अशाच एका प्रवासाची, म्हणजे शिवाची गोष्ट उलगडणार आहोत.
बरोबर.
तो येतो मेलुहात, एक असं ठिकाण जे वरून बघायला एकदम परिपूर्ण वाटतं, पण
पण आत खूप गुंतागुंत आहे. अगदी. आज आपण अमिश त्रिपाठींच्या मेलुहाचे मृत्युंजय या कादंबरीवर बोलणार आहोत, म्हणजे त्यातल्या काही निवडक भागांवर.
हो, आपला उद्देश काय आहे की मेलुहा समाज, तिथल्या काही कल्पना आणि शिवाचा प्रवास.
त्याचे महत्वाचे टप्पे थोडक्यात पण नेमकेपणाने समजून घ्यायचे आहेत.
सुरुवातच करूया सोमरसपासून. काय प्रकरण आहे?
हां, सोमरस. दक्षाच्या म्हणण्यानुसार हे एक असं पेय आहे ज्यामुळे मेलुहाचे लोक म, अमर नसले तरी खूप जास्त जगतात, तरुण राहतात.
देवांचं पेय म्हणतात याला.
अगदी. त्यांच्या संस्कृतीचा आणि शक्तीचा तो आधारस्तंभ आहे असं म्हणायला हरकत नाही.
पण याच समाजात एक कठोर वर्णव्यवस्था आहे, नाही का?
हो, आणि गंमत म्हणजे भद्र जसं शिवाला सांगतो ती जन्मावर नाहीये.
अच्छा, मग कशावर?
त्वचेच्या रंगावर आणि कामावर. म्हणजे कारागीर, व्यापारी, शेतकरी, कामगार आणि मग योद्धे, क्षत्रिय.
पण त्यातही नियम म्हणजे एका वर्णाची व्यक्ती दुसऱ्या वर्णाचं काम करू शकत नाही?
नाही करू शकत, अजिबात नाही.
हे जरा विचित्र वाटतं नाही? इतक्या प्रगत समाजात अशी बंधनं?
हाच तर तिथला विरोधाभास आहे. आणि याहूनही म्हणजे धक्कादायक आहे ती विकर्म पद्धत.
विकर्म म्हणजे काय नक्की?
काही लोकांना त्यांच्या मागच्या जन्मातल्या पापांमुळे म्हणे विकर्म मानलं जातं आणि त्यांना वागवतात कसं, तर अक्षरशः अस्पृश्यांसारखं.
अरे देवा, म्हणजे त्या आदर्श समाजात हे असं काहीतरी.
हो ना, वरवरच्या परिपूर्णतेखाली हा भेदभाव, ही क्रूरता लपलेली आहे.
आणि शिव, त्याचं काय मत आहे यावर?
शिव तर सरळ सरळ प्रश्न विचारतो, त्याला हे पटतच नाही. सतीशी बोलताना किंवा पंडितांशी चर्चा करताना हे स्पष्ट दिसतं.
हम्म आणि या अंतर्गत तणावांसोबतच बाहेरचा संघर्ष पण आहेच, तो चंद्रवंशीयांसोबतचा.
अगदी. दक्ष आणि बरेच मेलुहन त्यांना भ्रष्ट, अनैतिक मानतात. जुना संघर्ष आहे तो.
बरं, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवाची एंट्री होते. एक सामान्य माणूस.
हो, कैलासवरून आलेला. आणि इथे येतो तर सगळे त्याला प्रभू, नीळकंठ म्हणायला लागतात. तो फार गोंधळून जातो.
नंदीसोबत बोलताना दिसतो त्याचा गोंधळ.
हां, आणि निळकंठ का ठरतो तो? तर कारण म्हणजे
ते सोमरस प्यायल्याने त्याचा गळा निळा पडतो.
बरोबर. अर्थात बृहस्पतींसारखे लोक म्हणतात की यामागे काहीतरी वैज्ञानिक कारण असेल, ॲलर्जी वगैरे.
म्हणजे श्रद्धा आणि विज्ञान असं दोन्ही आहे इथे.
हो, लोकांना तो महादेव वाटू लागतो. पण गंमत म्हणजे शिवाला स्वतःलाच ते पटत नाही.
त्याला ते बिरुद नकोय.
नाही, तो भद्राला म्हणतो पण की मी अजून असं काय केलंय की मला महादेव म्हणावं.
तो फक्त स्वतःच्या तत्वांप्रमाणे वागतोय.
त्याच्या या प्रवासात सतीची भूमिका मग खूप महत्वाची ठरते.
अगदी. दक्षाची मुलगी, पराक्रमी योद्धा आहे ती, पण विकर्म.
आणि तिच्यामुळे शिवाला इथल्या नियमांची खरी झळ बसते.
हो ना, म्हणजे तिला स्पर्श केला तर म्हणे शिवाला शुद्धीकरण करावं लागतं. शिवाला हे सगळं मूर्खपणाचं वाटतं.
आणि सतीचं काय?
सती स्वतः शिवाकडे आकर्षित आहे, पण तिची ती विकर्म ओळख आणि समाजाचे नियम यात ती अडकलीय. तिची घुसमट दिसते कृत्तिकेशी बोलताना.
पण मग त्यांच्या नात्याचं काय होतं?
जेव्हा शिव तिला एका हल्ल्यातून वाचवतो, तेव्हा त्यांच्या नात्याला एक वेगळं वळण मिळतं. ते जवळ येतात.
समाजाचे नियम असूनही.
हो, ते नातं अधिक घट्ट होत जातं.
हे झालं शिवाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, पण मेलुहावर संकट पण येतात ना?
येतात ना. चंद्रवंशी दहशतवादी हल्ले करतात, मंदिरं उद्ध्वस्त करतात.
आणि मग मंदार पर्वतावरचा हल्ला?
तो मोठा हल्ला होतो. त्यानंतर मग मेलुहा चंद्रवंशीयांविरुद्ध युद्धाची घोषणाच करतं.
अच्छा, आणि इथे शिवा काय करतो?
इथे शिव बदलतो. तो फक्त बघ्याच्या भूमिकेत राहत नाही किंवा फक्त सल्ला देत नाही.
मग?
तो स्वतःला रणांगणात उतरण्याचा निर्णय घेतो.
काय सांगताय?
हो, सुरुवातीला दक्ष आणि पार्वतीश्वर थोडे साशंक असतात, पण त्याचा हा निर्णय विशेषतः पार्वतीश्वरांना खूप प्रभावित करतो.
म्हणजे तो आता फक्त निळकंठ नाही, तर नेता बनू पाहतोय.
अगदी. तो जबाबदारी घेतोय आणि त्याचवेळी पंडितांसोबत त्याच्या चर्चा सुरू असतात.
कशाबद्दल?
चांगलं काय, वाईट काय, श्रद्धेचं सामर्थ्य काय, आणि मुख्य म्हणजे स्वतःला महादेव म्हणून स्वीकारायचं की नाही यावर तो विचार करतो.
हम्म, खोल विचार आहेत हे.
पंडित त्याला सांगतात की विश्वास ठेवला तर अशक्य गोष्टी पण शक्य होतात.
म्हणजे या सगळ्या भागांमधून आपण पाहिलं की एक सामान्य माणूस एका अद्भुत पण तितक्याच गुंतागुंतीच्या जगात येतो.
हां, स्वतःला शोधतो.
तिथल्या चांगल्या वाईट गोष्टी अनुभवतो. सोमरस, वर्णव्यवस्था, विकर्म पद्धतीचा अन्याय, निळकंठाचं रहस्य.
प्रेम, युद्ध या सगळ्याचा सामना करत त्याचा एक नायक म्हणून प्रवास सुरू होतो.
बरोबर, एका महानायकाच्या उदयाचा हा आरंभ म्हणता येईल.
अगदी.
औ तर जाता जाता एक विचार येतो मनात की मेलुहासारख्या समाजात जिथे एवढं दीर्घायुष्य आहे, सुव्यवस्था आहे, पण त्याचवेळी कठोर नियम आणि भेदभावही आहेत.
हम्म.
तिथे खरी नैतिकता म्हणजे काय, कशाला म्हणायचं, आणि शेवटी नियती मोठी की माणसाचं कर्म?
हाच प्रश्न आहे. याचं उत्तर कदाचित शिवाच्या पुढच्या प्रवासात मिळेल, पण विचार करायला नक्कीच वाव आहे.